नमस्कार, मी अशोक कुबडे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. एवढंच नाही तर कृष्णाकाठ या पुस्तकाचे लेखक तसेच वेणू याही पुस्तकाचे लेखक. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील अग्रस्थानी असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजेच यशवंतरावजी चव्हाण. यांच्याबद्दल पूर्वीपासून ऐकलं होतं आणि यांच्या प्रचंड अशा प्रेमात मी पडलो आहे. अलीकडे त्यांचं राजकारण आणि त्यांचं साहित्यप्रेम पाहून मी त्यांचा फॅन झालेलो आहे. अशा यशवंतराव चव्हाणांच्या समाधीला भेट देण्याची माझी अगदी बालपणापासूनची इच्छा, पण ती आज पूर्ण झाली. खरोखरच या समाधीस्थळाला प्रशस्त अशा ठिकाणी येऊन कृष्णा आणि कोयना यांचा संगम असलेल्या या प्रीत संगमावर यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे आणि या समाधीकडं पाहून एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते आणि म्हणूनच मी या स्थळी पोचलो. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि कृष्णा आणि कोयना नदीचा संगम असलेल्या या अशा पवित्र नदीचं दर्शन घेतलं. एकंदर यशवंतराव चव्हाण यांचं साहित्य, त्याचबरोबर साहित्यावरील प्रेम आणि त्यांच्यातील निष्प्रभ असा राजकारणी हे एक आदर्श व्यक्तिमत्व सबंध महाराष्ट्राला आवडेल असंच आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा सबंध महाराष्ट्रभर पसरलेला असून देशविदेशातही पसरलेला आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर जो आनंद झाला तो अद्वितीय आहे. त्यांचं साहित्यिक प्रेम, त्यांचं राजकारण, त्यांचं समाजकारण याचा एकंदर अभ्यास केला आणि दर्शन घेतलं. धन्यवाद.